नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. इयत्ता दहावीच्या निरोप समारंभाच्या प्रसंगी सूत्रसंचालन कसं करावं याबद्दलचाच आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि कार्यक्रम कोणताही असो, तुम्हाला सूत्रसंचालन करायचं असेल, सूत्रसंचालनाबाबत माहिती घ्यायची असेल, मार्गदर्शन घ्यायचं असेल तर फक्त आणि फक्त निवेदक विठ्ठल पवार हाच यूट्यूब चॅनल पहा. तर चला पाहूया इयत्ता दहावीच्या निरोप समारंभाच्या प्रसंगी हे सुंदरसं सूत्रसंचालन. नमस्कार. इयत्ता दहावीचा निरोप समारंभ हा विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या समारंभात सूत्रसंचालन करणं ही एक जबाबदारीची कामगिरी आहे. तुमच्यासाठी मी या ठिकाणी एक सविस्तर मार्गदर्शक व्हिडिओ तयार केला आहे, ज्यामध्ये प्रत्येक टप्प्याचं सूत्रसंचालन कसं करावं याचं विश्लेषणासह निवेदन आणि प्रबोधनात्मक असलेल्या चारोळ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. चला तर पाहूया सूत्रसंचालन मार्गदर्शन. एक कार्यक्रम स्वरूप. इयत्ता दहावीचा निरोप समारंभ. खरं तर आपण आपल्या जीवनामध्ये रोजच निरोप घेत असतो. सकाळी घरातून निघताना घराचा निरोप घेतो, तर शाळा सुटल्यावरती या शाळेचा निरोप घेतो. रोज अनेक छोट्या मोठ्या प्रकारचे निरोप आपण सातत्यानं घेत असतो, परंतु असे काही निरोप असतात ते कायमस्वरूपी तुमच्या आमच्या सर्वांच्या लक्षात राहतात, ते आपल्या हृदयावरती कायम सहवास करत असतात, ते आपल्या मनावरती राज्य करत असतात. आणि त्यापैकीच एक आहे आज इयत्ता दहावीचा निरोप समारंभ. आणि त्या निरोप समारंभाच्या प्रसंगी खरं तर आयुष्याचा हा दुसरा टप्पा आपण सर्वजण या ठिकाणी पार करत आहोत. हे शैक्षणिक वर्ष यशस्वी कामगिरीचं, गुणवत्तेचे जाण्यासाठीच्या शुभेच्छा आणि पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी मनापासून सदिच्छाने शुभेच्छा देण्याचा हा इयत्ता दहावीचा निरोप समारंभ या ठिकाणी होत आहे. त्यापासून मी उपस्थित असलेले मान्यवर मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आता कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थितांचं स्वागताचं निवेदन कसं करावं? आदरणीय मुख्याध्यापक महोदय, महोदया, आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण सर्वजण इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभाला उपस्थित आहोत. या निरोप समारंभाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या गावचे प्रतिष्ठित व्यक्ती, प्रमुख मान्यवर पाहुणे, आपल्या शाळेचे असलेले मुख्याध्यापक, तसेच व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण वेळेअभावी आपल्या सर्वांच्या नावाचा उल्लेख करता येणं शक्य नाही. उपस्थित आपण सर्वजण व्यासपीठासमोर उपस्थित असलेले उद्याचं देश घडवणारे आपल्या या शाळेचे सर्व विद्यार्थी, सर्व पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं मी श्री शिवाजी विद्यालय नसरापूर यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे. टाळ्या वाजवून व्यासपीठावर मान्यवरांचं स्वागत होत आहे आणि या प्रसंगी ही चारोळी वापरावी. आजच्या या शुभप्रसंगी मन प्रफुल्लित होऊन सर्वजण एकत्र आलो आहोत विद्यार्थ्यांना निरोप देण्यासाठी. दोन, अध्यक्ष निवड. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपण आदरणीय त्यांचं नाव या ठिकाणी घेऊन त्यांना आमंत्रित करूया आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा कार्यक्रम अधिक उत्साही होतोय. त्या प्रसंगी चारोळी वापरावी. अनुभवी मान्यवर असते मार्गदर्शक तेजस्वी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्थात आदरणीय अध्यक्षांचं नाव या ठिकाणी घेऊन त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. 3, दीप प्रज्वलन. कार्यक्रमाच्या प्रसंगी मंचावरील सर्व मान्यवरांना दीप प्रज्वलन करण्यासाठी विनंती करतो. कार्यक्रमाचा शुभारंभ करूया. हे दीप ज्ञानाचं प्रतीक आहे आणि या ठिकाणी चारोळी अशी वापरावी. ज्ञानाचे दीप प्रज्वलित करूया आणि नवीन युगाची सुरुवात करूया. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वजण मनोभावे प्रार्थना करूया. आणि ईशस्तवन या ठिकाणी आणि ईशस्तवनाचं सूत्रसंचालन आपण सर्व मिळून ईश्वराची आराधना, ईश्वराचं नामस्मरण या ईशस्तवन गीतातून करूया. आणि या कार्यक्रमाप्रसंगी ईशस्तवन सादर करतायत इयत्ता 9वीच्या विद्यार्थिनी. आणि या ठिकाणी अशी चारोळी वापरा. सरस्वती मातेची कृपा असो, विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञान, बुद्धी आणि यश मिळो, हीच आपली प्रार्थना आहे. 5, प्रास्ताविक. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आपल्या शाळेतील हर उन्नरी विद्यार्थी त्यांचं नाव या ठिकाणी घेऊन त्यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी प्रास्ताविक करावं. या ठिकाणी अशी चारोळी वापरावी. छोट्याशा मनातून मोठे विचार. आपल्या विद्यार्थ्यांचे प्रास्ताविक या कार्यक्रमाला नवा रंग देईल. आपण सर्वजण लक्षपूर्वक ऐकूया. 6, सत्कार. आपल्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर असलेल्या पाहुण्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते वन बाय वन असा मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी घ्यावा. त्याचबरोबर आता आपण यावर्षी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करणार आहोत. आणि या प्रसंगी चारोळी वापरावी. मेहनती विद्यार्थ्यांचा सत्कार, प्रेरणा देणारा हा क्षण आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा हा आहे आजचा कार्यक्रम. 7, विद्यार्थी आणि शिक्षक मनोगत. आता आपण विद्यार्थी आणि शिक्षकांचं मनोगत या ठिकाणी ऐकूया. त्यांच्या भावना व्यक्त करण्याची खरं तर एक सुवर्ण संधी आहे आणि या ठिकाणी ही चारोळी वापरावी. विद्यार्थी आणि शिक्षकांचे मनोगत, भावनांचा अद्भुत संगम या क्षणाला शब्दात सांगता येणार नाही. आपण सर्वजण या ठिकाणी अनुभवूया. 8, अध्यक्षांचे मार्गदर्शन आणि त्याचं निवेदन असं करा. आता आपण आपल्या अध्यक्षांकडून मार्गदर्शन घेऊया आणि त्यांचे मार्गदर्शन आपल्यासाठी प्रेरणादायी ठरेल. आणि या ठिकाणी ही चारोळी वापरावी. अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन आपल्याला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. त्यांचे शब्द आपल्या हृदयात साठवूया आणि आपल्या जीवनात उतरूया. आणि 9, आभार प्रदर्शन. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मी सर्व मान्यवरांचा आभार मानतो आणि या ठिकाणी ही चारोळी वापरा. सर्व जणांचे आभार मानून या कार्यक्रमाला समाप्ती देऊया. पुन्हा भेटूया अशी अपेक्षा करत मी आपल्या सर्वांचं कृतज्ञतापूर्वक धन्यवाद देतो आणि कार्यक्रमाचा समारोप. याचबरोबर आपला कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या उपस्थितीनं यशस्वीरित्या संपन्न झाला. चारोळी ही वापरा. आजचा हा दिवस आयुष्यातला एक स्मरणीय क्षण, विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन आपण सर्वजण पाहुण्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. अशा रीतीनं तुम्ही यशस्वी सूत्रसंचालन इयत्ता दहावीच्या निरोप समारंभाच्या प्रसंगी कराल याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सूत्रसंचालन आपल्याला शिकायचं आहे, कोणत्याही कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करायचं आहे, याबद्दलचं टिप्स देणारा, याबद्दलची सर्वतोपरी माहिती देणारा जगातला पहिला मराठी यूट्यूब चॅनेल अर्थात निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरील सर्व व्हिडिओ पहा, आपल्या मित्रांना पाठवा आणि आपल्या मराठी माणसाचा असलेला हा सूत्रसंचालनचा यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.